या ठिकाणी शिवसेनेचे नेते आहेत, काय सांगाल आज पवारांच्या वरती राज्याची जबाबदारी सुप्रिया सुळे म्हणतात, काय वाटतं?
अहो गृहमंत्री म्हणले ते महिला सुरक्षेसाठी, राज्याच्या सुरक्षेसाठी. आर आर आबांनी जसं काम केलं ना तसं बापू तुम्हाला काम करायचे म्हणलं. म्हणजे याचा अर्थ काय, गृहमंत्री पदाची जबाबदारी अशोकराव पवारांना मिळणार आहे. म्हणून शिरूर हवेलीतल्या विधानसभा शिरूर हवेलीतल्या लोकांना विनंती आहे, आपण एक गृहमंत्री निवडून होतो, गृहमंत्री आणि आदरणीय सुप्रियाताई सुळे म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेबांचे लेख आहेत, ते कधी खोटं बोलणार नाही, दिलेला शब्द शंभर टक्के पाळतील. म्हणून लोकांना विनंती आहे, आपल्याला एका गृहमंत्र्याला मत करायचे, आपलं मत चुकू नका, आपलं मत विकासाला द्या, आपलं मत तुतारी पुढील चिन्ह दाबून अशोक पवारांना बहुमताने विजय करा.
आपण या ठिकाणी पाहिलं की राज्याची जबाबदारी म्हणजे गृहमंत्री पदाची जबाबदारी या ठिकाणी अशोक पवारांना मिळणार असल्याचं या ठिकाणी सांगितलं जातंय. आपण काही अजून नागरिकांशी चर्चा करूया.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.